तर हे मी फोर टक्स ब्लाऊजचं क ब्लाऊज आहे, तर हे पार्ट तयार करून घेतले. तर आता याला आपण आता हा आपला फोर टक्स ब्लाऊज आहे, तर आता याला क्रॉस पट्टी कशी जोडायची ते मी सांगणार आहे. तर इकडून सुद्धा फिनिशिंग छान दिसली पाहिजे आणि आतून सुद्धा फिनिशिंग छान दिसली पाहिजे. या पद्धतीने फोर टक्स ब्लाऊज आपल्याला सॉरी कोणत्याही ब्लाऊजला क्रॉस पट्टी कशी जोडायची हे मी दाखवणार आहे. तर मला हे कापड कमी होतं म्हणून मी दुसरी क्रॉस पट्टी आतल्या साईडला लावून घेतली अस्तर म्हणून. तर आता या साईडची ही असणार आहे. तर एका पार्टची दाखवून घेते मी तुम्हाला. तर सुलटी ठेवले क्रॉस पट्टी, ब्लाऊज उलटा ठेवायचा आहे आणि अशा पद्धतीने घ्यायचं आहे लावायला. तर हे बघा, क्रॉस पट्टीचं टोक मी जरा थोडं पुढं ठेवलेलं आहे बघा, हे बघा. आणि असा त्रिकोण करून घ्यायचा, तिथून जोडायला सुरुवात करायची. त्यानंतर ब्लाऊजच्या टीपवर अशी नख मारून घ्यायचं. नंतर हा पूर्ण ब्लाऊज असा रोल करून मध्ये ठेवायचा इथं, आणि मग ही टीप पूर्ण याच्यावर जोडायची आणि ही क्रॉस पट्टीची टीप पट्टीसुद्धा जोडून घ्यायची. यालाच डबल टिप मारायची आणि हे फोल्ड असं बाहेर घ्यायचं ओढून. एक्स्ट्रा राहिलेली पट्टी कट करायची.
अशा पद्धतीने बघा इथं खाच पडलेली नाही आपण थोडी पट्टी पुढे ठेवल्यामुळे. तर अशी ही पट्टी जोडून झाली बघा, क्रॉस पट्टी. बघा आतल्या साईडने सुद्धा टीप दिसत नाही, एकदम छान फिनिशिंग उलट्या बाजूने सुद्धा ब्लाऊजला दिसते. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, नवीन बघत असेल तर सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.
काय?